नक्कीच त्यांचं मनापासून आभार जाणता राजा क्रीडा मंडळाच्या वतीने की आपण या स्पर्धेला अर्धा सिंहाचा वाटा जो आपण उचललात आणि स्पर्धा सक्सेसफुल नेण्याचं, पूर्णत्वाला नेण्याचं काम आपण केलं, त्याबद्दल आपलं जाणता राजा मंडळाच्या वतीने मनस्वी मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
एक जण झालं तरी एक रन पडतो. दोघं काय ना. आता काय नाही. चौलंतू बाबा एका ठिकाणी दोन मांडल्या आणि काय बाजूबाजूला दोन्ही हा हे कसं अंतर हो काय जवळ ना जवळ झाल्यानंतर
यानंतरचा पुढचा सामना
तीन मांडवर मग
या पुढचा सामना असेल ओम साई कोलवे आणि पाळी संघ.
बरोबर ना
दोन्ही संघांनी जय्यत तयार राहायचं आहे. क्वार्टर फायनलचा पुढचा सामना ओम साई कोलवे आणि पाळी संघ, दोन्ही संघांनी जय्यत तयार मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
चालू
ओम साई कोलवे आणि पाळी संघ, दोन्ही संघांनी जय्यत तयार मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. हा सामना संपल्यानंतर
हो हो काय होतं माहिती आहे, म्हणजे म्हणून आपलं वाटतं
अतिशय दर्जेदार सामना आपण पाहतोय. जाणता राजा रेड मारताना धडधड काळीज, पण मागे फिरायचं नाही.
होय, पाणी आणायचं सांग बारको.
रेड मारताना धडधड काळीज, पण मागे फिरायचं नाही.
हॅलो बे, हॅलो हॅलो.
एकदा मैदानात उतरलो की जिंकल्याशिवाय थांबायचं नाही. असा कबड्डीचा खेळ, हा मातीवरचा कबड्डीचा थरार आपण पाहतोय. दादर गावामध्ये आपल्या महिला भगिनींच्या माध्यमातून आयोजित केलेला हा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं भव्य आयोजन आपण पाहतोय. आणि नक्कीच दादर संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश केलाय, दमदार एंट्री केली आहे. पाहूया फायनल मध्ये प्रवेश करेल का दादर संघ, कारण कबड्डी आहे मित्रांनो, कबड्डी हा मातीवरचा खेळ आहे. मिळाली आहे चौतीस दहा दहा चौतीस आपण पाहतोय. शेवटचे काही मिनिटं बाकी असतील, पंचांचा आवाज येईल.
त्यानं बोला आता एक एक पॉइंट आणि एक एक काढा बॉल तुमच्याकडनं.
नक्कीच आपण पाहतोय हा सामना अतिशय रंगतदार होताना पाहायला मिळत नाही, कारण वन साइड सामना चालू आहे. नांदगाव संघ चौतीस आणि आवरे संघ आपण पाहतोय अकरा. तर नक्कीच क्वार्टर फायनलचा सामना, यातून जो जिंकेल तो बक्षीस पात्र होणार आहे.
मग तो पनीर नक्की पनीर
यानंतरचा पुढचा सामना आपण पाहणार आहोत ओमसाई कोळवे आणि पाली संघ, या दोन्ही संघांनी जय्यत राहायचं आहे.
बरोबर
ओमसाई कोळवे,
हा, चालू केला, चालू केला.
शिवकन्या पाली या दोन्ही संघांनी जय्यत राहायचं आहे. ओमसाई कोळवे, शिवकन्या पाली या दोन्ही संघांनी जय्यत तयार मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
कुठला सिंबल? हॉटेल. त्याला त्याला दाखवा.
निखिल हॉटेलचं सिंबल.
दरम्यान आपण पाहतोय पंचांचा आवाज येतोय, वेसल वाजली आहे, हवा सामना मात्र इथं संपलाय. आणि पाहतोय आपण या ठिकाणी बल सिद्धिविनायक नांदगाव संघ विजयी होतोय, पुढच्या फेरीमध्ये दाखल होतोय आणि आवरे संघ पराजित होतोय. विजयी संघाचे अभिनंदन, पराजित संघाचे आभार की आपण या ठिकाणी आलात, या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल जाणता राजा क्रीडा मंडळाच्या वतीने आपलं मनस्वी मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
निखिल दा.
चला शेवटचा तिसरा अंतिम पुकार, शिवकन्या पाली आणि ओम साई कोलवे दोन्ही संघांनी जय्यत तयार मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. शिवकन्या पाली आणि ओम साई कोलवे या दोन्ही संघांनी जय्यत तयार मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
हा येतोस तू? जय राय नको राहते नंतर तू सेमी पास ना सेमी फायनल ला. बस.
कबड्डी म्हटलं तर मातीवरचा खेळ आणि मातीवरच्या खेळाला एक जबरदस्त अशी ही आहे की आपण पाहतो अस्सल मराठमोळी माती, अंगाला लागली माती की ऊर भरून येतो, मैदानात उतरल्यावर प्रत्येक गा गडी वाघ होतो, पक्कड झाली तरी पुन्हा उठायची जिद्द आहे, कारण कबड्डी फक्त खेळ नाही, ती आमची शुद्ध जिद्द आहे.
थांब थांब.
खरोखर कबड्डी हा नादच वेगळा आहे, कारण कबड्डीचा थरार म्हटलं ना तर आपल्या शरीरावरचा केस आणि केस जागा होतो असा कबड्डीचा खेळ. अक्षयजी भगवान पाटील यांना विनंती आहे आपण स्टेजकडे यायचंय. अक्षयजी भगवान पाटील यांना विनंती आहे की आपण स्टेजकडे यायचंय. आपल्याला विनंती आहे आपण स्टेजवर यायचंय.
कट करायची आहे.